नमस्कार, मी Nirmala Apte. Cooking journey with Nirmala या माझ्या चॅनलवर तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. आज आपण एक उपवासाचा पदार्थ करणार आहोत, शिंगाड्याचे लाडू. शिंगाड्याच्या पिठाचे लाडू हे खूप पौष्टिक असतात. आता लाडूसाठी लागणारं साहित्य आपण बघूया. हे आहे शिंगाड्याचं पीठ, हे एक वाटी घेतलं आहे आणि हे किराणा मालाच्या दुकानात कुठेही मिळतं. ही आहे एक वाटी पिठी साखर, आपल्या आवडीप्रमाणे आपण थोडी कमी जास्त करू शकतो. हे अर्धा ते पाऊण वाटी तूप घ्यायचं आणि हे काजू आणि बदामाची अशी भरड करून घेतलेली आहे. ही आहे खारकेची पावडर. आपण हे लाडू ह्या तीन गोष्टी घेऊन सुद्धा करू करू शकतो, पण आता पौष्टिक करण्याकरता आपण हे काजू, बदाम आणि खारकेची पावडर घेतलेली आहे. न घेता सुद्धा आपण एवढ्या साहित्यात हे लाडू करू शकतो. आता आपण कढई गरम करायला ठेवली आहे, त्याच्यामध्ये तूप घालूया. थोडं थोडं तूप घालूया. आता मी अर्धं घातलं आहे आणि आता हे पीठ त्याच्यात घालूया. आता आपण ह्याच्यात थोडं थोडं तूप घालूया आणि साधारण हे भाजायला दहा मिनटं लागतात, दहा ते पंधरा मिनटं. यातलं तूप सुटायला लागलं की रंगही बदलतो, म्हणजे मग झालं. तर हे आपलं पाच सात मिनटं भाजून झालं आहे आणि थोडं आपण एक चमचाभर तूप घालूया.
हे आता आणि एक पाच मिनटं आपल्याला भाजायला लागेल. मग ते थोडंसं असं तूप सोडायला लागलं की मग आपण बंद करूया. हे आता आपलं छान खमंग भाजून झालं आहे, रंग पण बदलला आहे. आता आपण हे एका ताट ताटात काढून घेऊया. आता ही ड्रायफ्रूट्सची पावडर आणि ही खारकेची पावडर दोन्ही आपण या तुपावर थोडंसं परतून घेऊया. त्यात आता एक अर्धा चमचा तूप घातलं. आता ही खारकेची पावडर पण घालूया. ही आता आपली पावडर भाजून झाली आहे, तर ही आता आपण याच्यामध्ये घालूया. हे आता आपण पौष्टिक म्हणून याच्यामध्ये बदाम, खारीक, पाहिजे तर खोबरं डेसिकेटेड घालू शकतो, पण एरवी न घालता पण आपण या पिठामध्ये नुसतं साखर आता मिसळून त्याचे लाडू करू शकतो. आता आपण याच्यात पिठी साखर पण घालून घेऊया. ही पण आपल्याला कितपत जास्त गोड पाहिजे त्याप्रमाणे आपण घालायची. हे आता मिश्रण थोडं कोमट झालं आहे, तर त्याच्यामध्ये आता कोमट असताना साखर घालायची, म्हणजे ती व्यवस्थित मिसळली जाते. आणि आता हे सगळं मिळून आपण छान मिसळून घेऊया.
हे लाडू आता आपण वळून घेतोय. हे सगळे पूर्ण करूया. साधारण आता घेतलेल्या आपण साहित्यामध्ये आपले सात आठ लाडू झाले मध्यम आकाराचे. हे आता आपले उपवासाला चालणारे शिंगाड्याच्या पिठाचे लाडू तयार झालेत. तुम्ही नक्की करून बघा, तुम्हाला आवडतील. आणि माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.